नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर परत परत आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. समीन यांचे आवाहन. अमरावती येथे अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे दहावे जिल्हा अधिवेशन जयपूरला कॉम्प्लेक्स येथे पार पडले. प्रदेशाध्यक्ष सुभाष शमीन यांनी सरकारच्या चुकीच्या धोरणाची टीका केली. सुभाष शमीन यांनी सांगितले की गर्भवती मातेचे मृत्यू आणि मुलांचे कुपोषण यासाठी सरकारची धोरणे जबाबदार आहेत. मात्र याची जबाबदारी अंगणवाडी कर्मचाऱ्यावर टाकली जात आहे. त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यासाठी किमान वेतन, मासिक पेन्शन आणि ग्रॅज्युटी मागणी केली आहे. अधिवेशनात सिटूचे अध्यक्ष सुभाष पांडे अध्यक्षस्थानी होते. शालेय पोषण आहार संघटनेचे मुकुंद काळे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात प्रस्तावित जनसुरक्षा विधेयक आणि चार श्रमसंहिता मागे घेण्याचे ठराव मंजूर करण्यात आले. नव्या कार्यकारिणीत रमेश सोनोले यांची जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड झाली. सुभाष पांडे यांची कार्यकारी अध्यक्षपदी तर चंदाताई वानखेडे यांची जिल्हा सचिवपदी निवड झाली. संघटनेचे महासचिव चंदा मेंढे यांनी समारोपाचे मार्गदर्शन केले. अंगणवाडी सेविका आदर्श पुरस्कार नको, त्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. पुरस्कार एका सेविकाला मिळाला आहोत, मागणी महत्त्वाची आहे. पेन्शन दरमहा दिली पाहिजे. मानधन वाढवून देण्याची मागणी पूर्ण करण्यासाठी अंगणवाडी सेविका पुन्हा पुन्हा रस्त्यावर आले होते, येत आहेत. अंगणवाडी सेविकांना निवृत्तीनंतर स्वतःच्या बचतीचे नियोजन करून पेन्शन दरमहा दिली पाहिजे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.